どこからだ? हे तांदळाच्याच पिठाचे उकडीचे मोदक आहेत हे इतके मस्त आकर्षक असे तयार झालेत आणि इतके मऊजुषित कळीदार मोदक कसे तयार करू शकतो हे पाहणार आहोत एक चमचा तुम घात अर्धा चमचा त्यावर खसखस घातणी खसखस हलकीशी अशी तुपावर परतून घेतणे त्यानंतर एक वाटी अगदी घच्च भरून म्हणजे खूप बऱ्यापैकी दाबून ओल्या नारळाचं खोबरं घेतलंय ज्या वाटीने तांदूळ मोजले त्याच वाटीने मी ओलं खोबरं घेतलंय आणि अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे गूळ जसं जसं विरघळायला सैलसर होतं पण आपल्याला पुन्हा हे असं कोरडं होईपर्यंत परतून घ्यायचं आहे आणि पाव चमचा वेलची आणि जायफळाची पावडर घातली त्यानंतर चिमोट मीठ घातलेला आहे गॅस बंद केल्यानंतर वेलची जायफळाची पावडर घालायची म्हणजे त्याचा स्वाद छान असं टिकून राहतो आपलं सारण आता बनवून तयार झालेलं आहे मी इथे या आपल्या नेहमीच्या आमटीच्या वाटीने एक वाटी हे इंद्राणी तांदूळ घेतले इंद्राणी तांदूळ सुवासिक असतात त्याचबरोबर त्याला भरपूर असा चिकटपणा असतो त्यामुळे मी इंद्राणी तांदळाचा वापर केलेला आहे इथे मी दोन कप पाणी उकळायला ठेवलेलं आहे यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातलं आणि एक टेबल स्पून तूप घातलेला आहे आणि आता या पाण्याला छान एक उकळी आली की आपण यामध्ये इंद्राणी तांदळाचे पीठ घालणार आहोत पीठ घातल्यानंतर गॅसचा फ्लेम लो करायचा आणि पटापट हे पीठ ह्या उकळत्या पाण्यामध्ये छान गुठळ्या नाव होऊ देतात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आता आपलं छान पीठ मिक्स झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि हे मोरण्यासाठी यावर झाकण ठेवायचं इथे मोदकाची उकडही आता अगदी मस्त तयार झालेली आहे दा ही उकड अगदीच गरम असताना मळून घेण्याची काहीच गरज नाही ही पूर्णता कोमट झाल्यानंतर ही उकड अशी मळून घेऊ शकता आता इथे हे छान कोमट झाल्यानंतर सगळ्या कुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत आणि हे पीठ छान अगदी लोण्यासारखं मऊ लसणुशीर एकाही कुठळी न राहू देता छान मळून घ्यायचं आहे थोडं थोडं पाणी घालून तुम्ही छान हे पीठ मऊ लसणुशीर होईपर्यंत व्यवस्थित मळून घ्यायचं आहे पा अगदी मस्त याचा गोळा बनवून तयार आहे आता आपण याचं मोदक कसं बनवायचं ते पाहूयात आता मोदक करताना हाताला थोडंसं तेल पाणी लावून घ्यायचं मध्यभागी हे असं अंगठ्याने गोल गोल करायचं आहे अंगठ्याने आत पीठ दाबायचा आणि बाकीच्या चार पोटांनी पीठ वरच्या बाजूला खेचण्यासारखं करायचं असं केलं म्हणजे आपली पारी अगदी मस्त वाटीसारखी अशी तयार होते बघा मी अशी पारी तयार करून घेत आहे या पद्धतीने ही अशी पारी तयार करून घ्यायची आपली ही पारी अतिशय पातळ अशी तयार होते बघा मी पातळ अशी पारी तयार करून घेतली आहे आता यामध्ये सारंग घालायचा आणि आता पाकळ्या कशा करायच्या ते दाखवते मधलं बोट आणि अंगठ्यापासून बघा असं खाण्यापासून दाबत यायचं चिमटीमध्ये पीठ घेतल्यासारखं करायचं आणि खालून अगदी त्याचे जवळ घेतली आहे आणि खालून अगदी दाबत यायचा दुसरी पाकळीसुद्धा मी अगदी त्याची जवळच केली आहे जितके शक्य होईल तितक्या अगदी जवळजवळ पाकळ्या तयार करायच्या पाकळ्या तयार करताना जर तुम्हाला पीठ चिकटत असेल तर थोडंसं तांदळाचं सुक्क पीठ याला लावून घेऊ शकता म्हणजे हाताला आपल्या अजिबात चिकटत नाही आणि तुम्ही हव्या तेवढ्या पाकळ्या अशा जवळजवळ करून घेऊ शकता माझ्या सगळ्या पाकळ्या तयार झाल्या आता हाताने अशा सगळ्या पाकळ्या जवळ करण्याचा प्रयत्न करायचा जर हाताला पीठ चिकटत असेल तर मात्र असं पाण्यामध्ये हात बुडवून घ्यायचा म्हणजे या पाकळ्या मोडलं जात नाही बघा अगदी मस्त असं मोदक तयार झालेला आहे जास्ती पीठ असेल तर काढून टाकायचं याच पद्धतीने मी असे सोळा मोदक तयार करून घेतलेत आता हे वाफवण्यासाठी एका चाळणीला तेल लावून घेतले आणि त्यावर आपण तयार करून घेतलेले मोदक सगळे ठेवून घ्यायचे आहेत एका पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलं साधारण एक इंचापर्यंत पाणी ठेवलं त्यावर ही मोदकाची चाण ठेवली आणि त्यावर झाकण ठेवून साधारण दहा ते बारा मिनिट हे मोदक वाफवून घेतले वाफवल्यानंतर मोदकाला हात लावून पाहायचा जर चिकट लागत नसेल तर मात्र आपले मोदक तयार झालेत असे समजावे बघा अगदी मस्त अजिबात कुठेही मोदकाला ताड गेले नाही सगळेच मोदक आपले हे असे बनवून तयार झाले आणि यावर भरपूर असं साजूक तूप सोडायचं आणि आपले हे मोदक नैवेद्यसाठी तयार झालेत आणि हे मोदक अगदी छान मस्त असे मऊ दुसुशी तयार होतात तुम्ही सुद्धा या पद्धतीने उकड बनवून हे असे मोदक तयार करून पहा व तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा रेसिपी आवडली तर प्लीज एक लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी सिझीज किचनला सबस्क्राईब करा